तर आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. जसं आपण नेहमी तळ्यात आणि मळ्यात हा खेळ खेळतो, त्याचप्रमाणे आज आपण जो खेळ खेळणार आहे तो तळ्यात आणि मळ्यात या प्रकारचाच खेळ आहे. आता तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात ते सगळे काय आहेत? प्राण्याची जागा आहे. मी कोणत्याही प्राण्याचं नाव वाचलं ना तरी तुम्ही त्याच जागेवर उडी मारायची किंवा जागेवर उभं राहायचं. आणि ज्यावेळेस पक्षाचं नाव वाचेल त्यावेळेस पुढच्या कप्प्यामध्ये उडी मारायची. सगळ्यांना गेम समजलाय का? करायची सुरुवात? चला, रेडी? All the best. कावळा, चिमणी. हा, उडी मारले सगळे आउट, उडी मारले सगळे आउट. चिमणी पक्षी चला, चला, सगळे आउट. चला इकडं, चला पुढं. वाघ, मोर. हा, जे उडी मारले नाही ते सगळे आउट. आणि विराज जिंकला. मोर पक्षी आहे. कावळा, चिमणी. हा, उडी मारले आउट. वीर, शिवम आणि शौर्य. वाघ, मोर, सिंह. हा, तुम्ही तिघ आउट. पुढचे पुढचे तिघ आउट. कुणाल, कार्तिक खवले आणि स्वानंद. चित्ता आउट. पोपट, डुक्कर, कुत्रा, कबूतर, गाय, गरुड, कोल्हा, मोर, घुबड, मांजर, म्हैस, हत्ती. तू आउट, तू आउट. कोण जिंकलं?